नमस्कार, महाराष्ट्र न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. मागील काही दिवसापूर्वी बीड जिल्ह्यामध्ये मस्साजोग या गावाचे सरपंच संतोष देशमुख यांची निर्घृण हत्या करण्यात आली. या हत्येमधील चार आरोपी यांना अटक सुद्धा करण्यात आली, परंतु या हत्येचा मुख्य सूत्रधार हा फरार होता. यामुळे या फरार आरोपीला अटक करावी व त्याला शिक्षा देण्यात यावी याकरिता सत्ताधारी आमदार, विरोधी पक्षातील आमदार तसेच सर्व समाज बांधव यांनी या फरार आरोपीला लवकरात लवकर अटक करावी व संतोष देशमुखांना न्याय मिळावा याकरिता सत्ताधारी आमदार, विरोधी आमदार व सर्व समाज बांधवांनी या मोर्चाद्वारे अशी मागणी केली. या मोर्चाची दखल घेत प्रशासनाने अनेक पथके या आरोपीला अटक करण्यासाठी रवाना केली, परंतु आरोपीला पकडण्यात त्यांना यश आले नाही. तसेच या प्रकरणातील खंडणीचा गुन्हा दाखल असलेला वाल्मिक कराड हा एकतीस डिसेंबर पुणे येथे सी I D कार्यालय स्वतः शरण आला. सायंकाळच्या सुमारास वाल्मिक कराड यांना पुण्याहून केज येथे न्यायालयात आणले असता पुढील तपासासाठी केज न्यायालयाने चौदा दिवसासाठी वाल्मिक कराड यांना सी I D कडे सोपविले. वाल्मिक कराड यांना पुढील चौदा दिवसासाठी सी I डीच्या ताब्यात दिले. या चौदा दिवसात सी I D कशा प्रकारचा तपास करते हे पाहणे महत्वाचे. धन्यवाद.